का आपण प्रथम गणपतीच्या पूजेसाठी तोडूया जास्वंदीची फुले.
तर आज आहे हरतालिका, हरतालिका व्रत आणि सगळ्या महिला आपलं हरतालिकेचं उपवास धरतात आणि उपवासासाठी पानं फुलं लागतात, फळं लागतात. तर आता माझी जाऊबाईचं चाललेलं आहे पानं फुलं तोडायचं. तर छान छान आमच्या घराजवळ जे जे फुलं आहेत ते तोडतीये. बघू दे जास्वंदीची
आणि हे आहे आपलं याचं माहित नाही याचं नाव, पण वेगळंच शोचं झाड लावले आणि त्याला फुल आले मस्तपैकी.
वेगळंच आहे काहीतरी. अय्या
गुलाबाला कमळासारखं फुल फुललंय. हे बघा किती मोठं आहे.
अय्यो किती मोठं सारं फुल आहे, असं दाखव जरा. कमळासारखा पाकळ्या त्याच्या पांगलेल्या आहेत, असं मस्तपैकी फुल तोडलेलं आहे. तर चला इकडं आमच्या आई पण अंगणात मस्तपैकी बसल्या ते.
आणि त्याच्यानंतर शंकराच्या पिंडीवरती वाहण्यासाठी सफेद फुल फुललंय. हे पण नवीनच झाड लावले, पण त्याला छान फुलं आलेत.
बघू दाखव फुल, बघ किती मस्तपैकी फुल आहे. काय झाड आहे काय माहीत नाहीये, पण मस्त असे फुलं आलेले आहे आणि सफेद फुल आपलं शंकराला लागतंय, त्याच्यामुळं आपलं ते पण तोडलेलं आहे. इकडेही छोटासा गुलाब आहे आमचा, गुलाबी कलरचा. तर आमचं असं पानं फुलं गोळा करायचं काम चाललेलं आहे आपल्या अंगणातीलच. तर चल जरा पाठीमागच्या झाडांची आता काही फळं आणि फुलं घेऊ. तर हे बघा आमचं मोठं असं झाड आहे पेरूचं. तर आमचे नाना आम्हाला मदत करताय जरा पेरू तोडून द्यायला. तोडला का नाना?
हो तोडला. आणि बाळाने मस्तपैकी बेलाची फांदी आणली बेल वाहण्यासाठी.
काय आणले? बेलपत्र पण लागतंय. तर बघा बेलाचं एक मोठी एक फांदी आमच्या बांधावा आहे इकडं, जरा तिकडून तोडून आणलेली आहे. तर चल आता आपली झेंडूची फुलं घेऊ. आता आमचा झेंडू जरा उलागलेला आहे, पण आहेत थोडीफार फुलं <laughs> पूजेसाठी. आता आपण जरा जे जे चांगले आहे ते ते फुलं घेणार आहे तोडून, कारण आता बरेच दिवस झाले झेंडू चालू होता. आता ह्या सगळं एवढं टब भरून आम्ही सगळं सामान गोळा करणार आहे. वनिता ते ह्याची चाफ्याची पानं तोड. तरी इकडं बोललो
हे आहे चाफ्याची पाने पूजेसाठी.
आता आपण इकडं जरा सीताफळाच्या झाडाला बघू सीताफळ, कारण हे बघा एक सीताफळ पण तोडलेलं आहे. आणि पुढं बाळा पेरूच आहे आपण हे काय राहिलं ग, चिकू, चिकू आण ना तोडून. अजून दुसरी पा आंब्याची पानं,
आंबा पण घेतलाय.
चिकू चिकूचं पान आण.
हॅलो नको बोललो एवढा. आता चिकू पण जरा संपत आले ना थोडंफार.
तर चिकूची पानं पण घेऊया आणि एक छोटासा चिकू पण घेऊया पूजेसाठी.
चिकू जरा बरं संपले आपला, आता भेटला
हे बघ,
चिकू पण भेटला. आता बरंच आम्ही सामान गोळा केलेलं आहे आणि आमच्या आता घरामध्ये पूजा मांडायचं चाललेलं आहे. तर चला आता आपण घराकडे जाऊन बघूया. तर आता आम्ही आलेलो आहे घरामध्ये आणि वनितानी पूजा बऱ्यापैकी मांडलेली आहे. तर हे बघा इकडे आम्ही या वाळूची छान अशी पिंड तयार करून घेतलेली आहे. अशी बारीक वाळू आम्ही आणली आहे आणि मस्तपैकी पिंड तयार केलेली आहे. आणि जे जे काय पूजासाठी लागतंय सामान, अगदी वटी, हळदी कुंकू सगळं घेतलेलं आहे, दूध आणि सगळं आपल्या अंगणातील झाडांची पानं, फुलं, फळं. आता याचे जरा बेलपत्र अशी तोडून घ्यावं लागतील.
सगळ्यात पहिले दिव्याची मांडणी करून घे.
कोणते तू ह्याचे
जरा मागची कोपरी लावा.
एक ताट लागेल ना, ये ना पुरं. आता वनिता आहे ना छानपैकी इथं आपल्या दिव्याची पूजा करून घेत आहे. दिव्याला मस्तपैकी फुलं वगैरे लावलेत आणि छान पाकळ्या. वनिता याच्यामध्ये पण काही पाकळ्या टाक आणि ते मोठं फुल सोड.
हो चालेल.
हळदी कुंकू वाहून आता अगदी दिव्याची पूजा झालेली आहे आमची.
लाल फुले म्हटल्यावरती ऑरेंज कलरचा पाकळ्या सोडा.
हे एकदम भारी मस्तपैकी हे फुल एकदम मोठं आलंय, एवढं मोठं येत नाही पण काय माहिती कसं काय आलंय. आणि आज आपल्या पूजेला व्हायला झाले.
हो,
ये बोलले हे बघ याच्यात सोडतं बघ पाण्यामध्ये, किती छान वाटतंय बघ मस्तपैकी आता आपल्या पूजेसाठी. आता मी सगळे हे पानं आहेत ना एक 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 काढून घेणार आहे सगळी. आता इकडे छानपैकी आता आमची चाललेली आहे पूजा. दही दूध वाहून, पाणी वाहून आपलं पिंडीची आता पूजा करून घेतो.
त्याच्यावर पहिलं महादेवाला वस्त्र,
ठेव महादेवाला वस्त्र, वस्त्र म्हणून आहे ना आपण आता कापसाचं वस्त्र ठेवणार आहोत आपलं महादेवाला.
त्याच्यावर पाणी दूध ओतल्यानंतर
तर हे बघा वनिताने छान वस्त्र वाहिलेलं आहे. आणि महादेवाला हळदी कुंकू काय वाहत नाहीये, फक्त आपण आपल्या कपाळाला व्हायचं. आणि पार्वतीची इथं पूजा केलेली आहे बघा, पार्वती म्हणून आहे ना इथं स्थापना केलेली आहे आणि गणपतीची देखील स्थापना केलेली आहे. तिथेच फक्त हळदी कुंकू व्हायचं.
इथे गणपतीचे म्हणून ना, आणि इकडं पार्वतीचे.
हम्म. पार्वतीची दोघांना वस्त्र पण घातले.
हा, दोघ्यां दो दोनांना पण आहे ना वस्त्र म्हणून आपण हे घातलेलं आहे. आणि वटी भरण पण आम्ही आणलेलं आहे, तर पार्वतीसाठी वटी भरण ठेवू. तर इथे आमची अगदी साध्या भोळ्या भाबड्या मनाने चाललेली आहे आपली शंकराची पूजा. तर बाप्पाला आहे ना आपल्याकडनं आहे ना काहीच अपेक्षित नसतं, फक्त भोळ्या भाबड्या मनाने भक्तांनी केलेली भक्ती हीच देवाला छान, होय का नाही ग? आणि फक्त पान आणि फुल एवढ्याचाच भुकेलेला आपला देव असतो, म्हणून अगदी पान फुलच वाहून आम्ही आपल्या पिंडीची इथे चाललेली आहे आमची पूजा.
हे आहे बेलपत्र.
इथे आहे बेलपत्र.
बेलपत्र नेहमी असं व्हावं.
हम्म, असं आपल्याकडे हे देठ आपल्या साईडला करायचं असं. तू अशी सरकून बस ना थोडीशी. हा अशी ठेवा का सगळी पानं ना? हम्म, ठेवू का इथं अशी?
ते घे बेलपत्र अजून.
बेल एक व्हायला मी
डाळिंबाची पण पानं आणली होती.
आहेत सगळी. आता आमची सगळी पूजा झालेली ना वनिता.
हो.
आता आम्ही तर एक खडी साखर, आपली साखर म्हणून बाप्पाला नैवेद्य ठेवलेला आहे. बाकी देव कशाचाच भुकेल नाही, अगदी आपलं थोडं असं गोड खडी साखर किंवा साखरेचा प्रसाद ठेवून आता आमची इथं पूजा संपन्न झाली. तर आपण ही पूजा कशासाठी करतो वनिता?
आपल्या अखंड सौभाग्यासाठी आणि पतीला सुख मिळावं याच्यासाठी.
तर हे पार्वतीने व्रत केलं होतं, ही पूजा केली होती अगदी शंकर प्रसन्न व्हावा म्हणून. म्हणून ह्या सगळ्या सुवासिनी बायका मैत्रिणी अशी आपली ही हरतालिकेची पूजा करतात. आपल्या पतिराजाचं उदंड आयुष्य वाढावा, सुख समृद्धी लाभावी म्हणून ही पूजा केली जाते. आणि आज सगळ्याच महिलांनी अशी पूजा केली असणार आहे. आणि आम्ही दोघी जावांनी देखील भोळ्या मनाने ही पूजा केलेली आहे आणि यातच आम्ही खूप समाधानी आहोत ना. असं छान अशी आमची पूजा झालेली आहे हरतालिकेची. तर कशी वाटली आमची पूजा सांगा सगळ्यांनी.
ते दिशा होती बाल्या तू इकडून.
सुखी राहा. तर अशी आमची छान पूजा झालेली आहे. तर प्रत्येक जण घरामध्ये पूजा मांडतं, कोण आपल्या अंगणामध्ये मांडतं, कोण असं म्हणजे वट्ट्यावरती तुळशीजवळ मांडतं, पण आम्ही प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या ठिकाणी मांडतो. तर आताची आम्ही पूजा घरातच मांडलेली आहे. मस्तपैकी पूजा आमची इथं आता संपन्न झालेली आहे.